नमस्ते, हरिओम. आज या ठिकाणी आपण चर्चा करणार आहे की नवरात्रामध्ये अशी कुठली पूजा आहे की ती आपली मनोकामना पूर्ण करू शकते, जीवनामध्ये सुख शांती समृद्धी प्राप्त करून देऊ शकते आणि सद्भक्ती, प्रेमभावना, मित्रभावना, जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत, कुटुंबामध्ये सुख शांती, ह्या सगळ्या गोष्टींची प्राप्त करून देणारी पूजा, अशी पूजा कोणती आणि ती किती दिवसांची आहे, ती करायची कशी, ह्या संपूर्ण गोष्टी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याआधी जर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबण्यासाठी विसरू नका, म्हणजे येणारे माझे अपकमिंग सर्व व्हिडिओज सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला भेटतील. तर चला सुरुवात करूया. संपूर्ण आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, भरभराटी प्राप्त करून देणारी पूजा म्हणजे नवचंडीची पूजा. नवचंडीची पूजा ही पूजा एकमात्र अशी पूजा आहे, कमी श्रमामध्ये जास्त पुण्यफळ प्राप्त करून देणारी आहे, आपल्या मनोकामना पूर्ण करणारी आहे. म्हणून बहुतांश ठिकाणी लोक प्रतिवार्षिक नवचंडीची पूजा ही आपल्या घरामध्ये किंवा एखाद्या तीर्थक्षेत्रावरती करत असतात. तर मग नवचंडीची पूजा कशी करावी, काय करावी? तर ही नवचंडीची पूजा 3 दिवसांची आहे. ह्या नवचंडीच्या पूजेमध्ये सगळ्यात प्रथम संकल्प केला जातो. संकल्पात जायते सिद्धी. संकल्पाशिवाय तर कुठलीच पूजा होणार नाही, म्हणून या ठिकाणी संकल्प केला जातो. नंतरून सर्वात प्रथम गणेश पूजन, गणपती बाप्पांची पूजा याच्यामध्ये केली जाते. नंतरून स्वस्ति पुण्याह वाचन, कलश पूजन या ठिकाणी केलं जातं आणि कलश भगवंताकडून विविध प्रकारचे आशीर्वाद ह्या पूजेतून आपल्याकडे मागितले जातात, त्यालाच स्वस्ति पुण्याह वाचन असं म्हणायचं. नंतरून या ठिकाणी मातृका पूजन म्हणजे आपल्या कुलस्वामिनीची पूजा केली जाते, कुलस्वामिनीचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. नंतरून ब्रह्म आचार्यादी ऋत्विक वर्णन, आलेल्या गुरुजींची पूजा याच्यामध्ये केली जाते. नंतरून नांदी श्राद्धम, आपले जे पूर्वज आहेत त्यांचं स्मरण करून त्यांचे सुद्धा आशीर्वाद घेतले जातात. तुम्ही म्हणाल गुरुजी एवढी चांगली पूजा आहे आणि पितरांचा काय विषय आला याच्यामध्ये? जसं टू व्हीलरला 2 चाकं आहेत, तशा आपल्या आयुष्याच्या गाडीला सुद्धा 2 चाकं आहेत, एक देवरूपी आणि एक पितृरूपी. देवपूजा तर रोज करतो आपण, पण पितरांची पूजा नाही करत आपण रोज. काही अक्षय तृतीया, गुढीपाडवा, मकर संक्रांत, पितृपक्ष, त्यावेळेस ते उपवास करू वगैरे आपण जीव घालतो. पण अशा काही स्थितीमध्ये जर पूर्वजांचे आशीर्वाद आपण प्राप्त करून घेतले तर नक्कीच त्याचा आपल्याला कुठेतरी चांगला फायदा बघायला भेटतो. म्हणून नांदी श्राद्ध ही पूजा केली जाते.
दिग्रक्षण, दाही दिशेंची पूजा केली जाते. आपल्याला पूजेमध्ये कुठल्या प्रकारचं विघ्न यायला नको म्हणून. नंतर पंचगव्य केलं जातं. पंचगव्य म्हणजे गोमूत्र, पाणी, पंचामृत, थोडं शेण एकत्र करून ते आपलं शरीर शुद्धीसाठी प्राशन केलं जातं. याला पंचगव्य असं म्हणतात. ती पूजा झाल्यानंतरून वास्तुमंडलाची पूजा आहे. वास्तुमंडल म्हणजे काय? आपण ज्या ठिकाणी राहतो त्या जागेमध्ये सुख, शांती, समृद्धी आपल्याला प्राप्त व्हावी म्हणून वास्तुमंडलाची पूजन स्थापन करण्यासाठी सांगितलेलं आहे. नंतर योगिनी मंडल, योगिनी 64 प्रकारच्या योगिनी आहेत. ह्या योगिनी यज्ञ संरक्षक देवता म्हणून कार्य करतात, म्हणून त्या ठिकाणी 64 योगिनींची पूजा करण्यासाठी खूप महत्त्व दिलेलं आहे. नंतरून क्षेत्रपाल पूजन केलं जातं. क्षेत्र म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी संपूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला भेटावी, निगेटिव्ह एनर्जी निघून जावी म्हणून क्षेत्रपाल पूजन त्या ठिकाणी केलं जातं. नंतरून भैरव मंडल, 64 प्रकारचे भैरव आहेत आणि हे भैरव सुद्धा यज्ञ संरक्षक देवता म्हणून त्या ठिकाणी कार्य करतात, म्हणून 64 भैरवांची सुद्धा स्थापना त्या ठिकाणी करणं अनिवार्य आहे. नंतरून सर्वतो भद्र मंडल, सर्वीकडून आपलं कल्याण व्हावं, प्रधान कुलस्वामिनीची स्थापना करण्यासाठी या मंडलाची पूजा विशेष केली जाते. नंतरून नवग्रह पूजन आहे. नवग्रहांचे आशीर्वाद प्राप्त व्हावे म्हणून नवग्रहांची पूजा. नंतरून रुद्रपूजन, रुद्र म्हणजे महादेवांची पूजा केली जाते. नंतरून अग्निमंथन, दोन लाकडांच्या घर्षणातून सगळ्यात श्रेष्ठ आणि सगळ्यात शुद्ध अग्नी तयार केला जातो आणि हाच अग्नी यज्ञासाठी वापरावा असं शास्त्रप्रमाण आहे. म्हणून या ठिकाणी अग्निमंथन करून सगळ्यात श्रेष्ठ आणि शुद्ध अग्नी प्रज्वलित केला जातो. नंतरून नवग्रहांचं हवन सगळ्यात प्रथम केलं जातं. नवग्रहांचं हवन कुठली पूजा असेल तर मात्र नवग्रहांचंच हवन सर्वात प्रथम केलं जातं. नंतरून सायंपूजन आणि आरती ही झाली पहिल्या दिवसाची प्रोसेस. दुसऱ्या दिवशी संपूर्ण देवतेंचं प्रातःपूजन केलं जातं. याच्यामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती हे मुख्य देवता मानले जातात. नंतरून कुंकुम अर्चन ही पूजा त्या ठिकाणी होते आणि त्याच वेळेस सप्तशतीचे पाठ सुद्धा वाचले जातात. मग किती पाठ वाचले जातात? 9 पाठ नवचंडीमध्ये सप्तशतीचे पठण केले जातात. नंतरून दुपारच्या सत्रामध्ये 10व्या पाठाचं हवन केलं जातं, म्हणजे एका पाठाचं हवन केलं जातं. सप्त म्हणजे 7, शत म्हणजे 100, 700 श्लोकांचं हवन याच्यामध्ये मुख्य करायला सांगितलेलं आहे.
अशा पद्धतीने दुसरा दिवस परिपूर्ण केला जातो. तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी परत प्रातःपूजन, उत्तरांग हवन याच्यामध्ये केलं जातं. नंतरून विशेष हवन सुद्धा या नवचंडीमध्ये केलं जातं. विशेष हवन नंतरून बलिदान, कुष्मांड छेदन आणि पूर्णाहुती, नैवेद्य, पूर्णाचा नैवेद्य कुलस्वामिनीला समर्पित केला जातो आणि आरती केली जाते. आणि त्यानंतरून मात्र कुमारिका पूजन केलं जातं. कुमारिका पूजन नंतरून कुमारिका भोजन, ब्राह्मण भोजन, सवाष्ण भोजन, बटू भोजन अशा पद्धतीने ही संपूर्ण 3 दिवसांची नवचंडीची पूजा केली जाते. आम्ही लवकरात लवकर आत्ताच मध्यंतरी एक नवचंडीची पूजा परफॉर्म केली होती, त्याचा एक मोठा व्हिडिओ तयार केलेला आहे, तो सुद्धा आम्ही लवकरच आमच्या चॅनलवरती टाकणार आहे. तो त्या ठिकाणी तुम्ही बघा, म्हणजे नक्कीच तुम्हाला अजून याच्यामध्ये माहिती भेटेल. तोपर्यंत श्री रेणुका ज्योतिष कार्यालय, पंडित हेरंब जोशी, नाशिक त्र्यंबकेश्वर. हरिओम.